ओके, हे सगळं पॅक कर. नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण चाललोय गावी. आता सुट्ट्या पडल्यात मुलांना शाळेला, तर आमच्या गावी आहे आमच्या गावचा सप्ताह हनुमान जयंतीचा. तर आम्ही सर्वजण कुटुंब चाललोय गावी. तर आज तुम्हाला आमचा गावचा प्रवास तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मंडळी, गावच्या प्रवासाला.
गावाला जाण्यासाठी आमची तयारी सुरू झाली होती आणि सकाळचे वाजले होते, घड्याळात बघू शकता 5:30 वाजलेत आणि मी सकाळी 4 वाजता उठले होते. एक तास अर्धा तास आमचा गेला आणि ओमकारचं चालू होतं, त्याला खूप सारी खेळणी घ्यायची होती, कारण त्याचं असं म्हणणं होतं की गावाला जातो आहे म्हणजे त्याला असं वाटत होतं राहायला जातो आहे, तर त्याला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं चालू होतं, खेळणी पाहिजेत त्याला खेळायला. तर गावाला पण त्याची खेळणी होती, पण तरी पण त्याला अजून काय काय पाहिजे होतं. तर त्याचं चालू होतं की मला हे सगळं घे खेळायला वगैरे. तर मग त्याला सांगितलं ऑलरेडी आपण 5 दिवसासाठी जातो आहे, तर खूप साऱ्या पिशव्या आहेत. आणि मग त्याला सांगितलं दीदीची पुस्तकं आणि पाण्याच्या बॉटल्स घे, तर कारण दीदीची पुस्तकं घेतली पाहिजेत, कारण दीदीची एक्झाम झालेली नाही आहे, तिची एक्झाम मेमध्ये होणार. आणि आता इथे मी सगळ्या लाईट वगैरे बंद करून घर बंद करते. तसे आमच्या शेजारी माझ्या सासूबाईंच्या बहीण आहेत, पण तरी पण सगळं बंद करून वगैरे सगळं पॅक करून जायचं आहे. त्यामुळे 5 दिवसासाठी का होईना पण व्यवस्थित सगळं पॅक करून जायचं आहे. तर बॅगा घेऊन आम्ही उतरलो खाली. तर आमचा हा प्रवास असणार आहे dombivli to Mahad. आणि आम्ही खाली उतरलो तर बघितलं तर पाऊस पडायला लागला होता. सकाळी सकाळी 5:30 वाजता मस्त असा पाऊस पडायला लागला होता. असं वाटलं की आता खूप थंड हवा सुटेल आणि ह्या थंड हवेत मस्त प्रवास होईल. आणि आमचा हा प्रवास असणार आहे आमच्या रिक्षानी, म्हणजे ह्यांच्या म्हणण्यानुसार तिला आम्ही ते सुंदरी बोलतात, तर त्या सुंदरीने ते प्रवास करणार आहोत आम्ही. आणि ते बॅगा वगैरे सगळ्या ठेवायची तयारी सुरू झाली होती आणि मस्तपैकी बॅगा वगैरे ठेवल्या आणि आम्ही गाडीत बसायला सुरुवात केली. तर इथे आम्ही गणपती बाप्पाचं नाव घेतलं आणि प्रवासाला सुरुवात केली. आणि आमचा हा प्रवास असणार आहे डोंबिवली ते महाड रिक्षानी. तर आमच्याबरोबर चला प्रवास करायला. आणि इथे आम्ही डोंबिवलीतून बाहेर पडतपर्यंत सकाळचे 6 वाजले होते, कारण माझ्या पुतण्याला म्हणजेच चिनूलाही घ्यायचं होतं आणि त्याला घेतल्यानंतर आम्ही हा प्रवास चालू केला. आणि हा डोंबिवली वेस्टचा ब्रिज आहे पूर्वेकडे जाण्यासाठी. तर हा ब्रिज चढत असताना बघितलं मस्त एकदम सकाळचं गर्दी अजिबात नव्हती.
ही काय गँग दिसायची नाही.
एरवी या ब्रिजवरती खूप गर्दी असते प्रचंड. आणि बघू शकता आकाश मस्त ढगाळ होतं आणि एकदम असं वाटत होतं की आता पाऊस एखाद्या वेळेस आणखीन पडू शकतो. आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. डोंबिवलीतलं आपला गणेश मंदिर, इथून आम्ही गेलो, तिथून आम्ही दर्शन घेतलं, कारण प्रवासाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने झालीच पाहिजे. गणपती बाप्पाला नमस्कार करून आम्ही रस्त्याला लागलो आणि रस्ता खूप चांगला होता. पनवेलपर्यंत आता खूप छान रस्ता झालेला आहे, रिक्षा घेऊन जाऊ शकतो असा रस्ता नक्कीच आहे. आणि इथे आम्ही थोडा वेळ थांबलो, कारण मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या खाली ब्रिजच्या खाली आम्ही इथे थांबलो होतो थोडा वेळ, सिग्नल लागला होता. आणि त्यानंतर मग पुढे खूप छान रस्ता होता, पनवेलपर्यंत मस्त उड्डाणपूल वगैरे झालेले आहेत. आणि इथे बघू शकता आता यांनी एक झोप काढलेली आहे मुलांनी छानपैकी. आणि आम्ही हा प्रवास करणार आहोत तो मुंबई गोवा हायवेने करणार आहोत. आणि पनवेल सोडल्यानंतर मुलांना प्रचंड भूक लागली होती, कारण सकाळी लवकर उठले होते, 4 वाजता आंघोळ्या वगैरे करून त्यांनी फक्त चहा घेतली होती, त्यांना खूप सारी भूक लागली होती. मग आम्ही पनवेलच्या पुढे आल्यानंतर जोशी वडेवाले इथे नाश्त्यासाठी थांबलो. छान हॉटेल आहे आणि त्यांचा पूर्ण हायवेला हॉटेल्स आहेत.
या ओम्या, तू काय खाणार आहेस? वडा उसळ. चिनू मसाला डोसा. आणि तुम्ही वडा उसळ. तू काय? मिसळपाव. ओके, चला आज जोशी वड्यांचे मिसळपाव खाऊयात आपण. मिसळपाव जोशी वडा.
आऊच, लागलं मला. दीदी कशी आहे? मस्त आहे.
चिनू डोसा कसा आहे?
एक नंबर ना? यांचं अजून आलं नाही. आणि मग यांचं वडा उसळ आलं. यांना काही जास्त आवडलं नाही, पण ओमला आवडलं. प्रत्येकाची चव वेगवेगळी असते. आणि मग नाश्ता झाल्यानंतर आम्ही पुन्हा प्रवास सुरू केला. आमच्या सुंदरीनी, म्हणजे यांच्या सुंदरीनी, ते तिला सुंदरी बोलतात. तर इथे मुलांचं बसण्यावरून भांडण चालू होतं की मला मध्ये बसायचं नाही आहे, मला इकडे बसायचं आहे, कारण आता थोडं गरम व्हायला लागलं होतं. 8:30 वाजले होते. आम्ही नाश्ता करेपर्यंत 1 तास गेला. मुलांचं खूप हळूहळू मजेत चालू होतं, त्यामुळे नाश्त्याला वेळ गेला. आणि ओमकारला विचारलं तर ओमकार बोलतोय मस्त होतं. आणि इथे आम्ही पुन्हा प्रवास सुरू केला. निसर्ग दिसायला लागला होता थोडा थोडा. शहर पाठी टाकलं होतं. पनवेलपर्यंत जास्त बिल्डिंग्स वगैरे दिसतात, पण थोडं पुढे गेलं की थोडंसं झाडं वगैरे दिसायला लागतात. पण आता रंदरंत ऊन आहे आणि या उन्हामध्ये पूर्ण डोंगर असे बोलतात ना सुकल्यासारखे होते. पुढे जाऊन आम्ही CNG भरण्यासाठी थांबलो. मध्ये भरपूर प्रवास झाला आणि इंदापूरला आम्ही CNG भरून घेतलं, कारण पुढे CNG भेटेल की नाही हे माहीत नव्हतं, कारण आमच्याकडे अजून महाडला आत्ताच नुकतंच CNGचं सेंटर चालू झालेलं आहे आणि रिक्षा CNGवरती छान चालते म्हणून आम्ही CNG भरून घेतलं. त्यानंतर आम्ही थोड्या वेळाने पोचलो महाडला आणि महाड तसं म्हणायला गेलं तर शहरच आहे आणि हे पहिलं बंदर होतं आणि आता ते पूर्ण शहरामध्ये रूपांतर झालेलं आहे. इथूनच रायगडला जातात आणि इथे बघू शकता हे आहे आंबेडकर कॉलेज महाडचं. आणि त्यानंतर आम्ही पोचलो बिरवाडीला. इथे आमचं हे लोकल मार्केट आहे. तुम्हाला ह्या लोकल मार्केट नक्की सांगेल, इथल्या फेमस गोष्टी पण सांगेल. इथे खूप खूप छान असं खायला भेटतं. तर इथे आम्ही थोडंफार सामान घेतलं, म्हणजे दूध वगैरे लागेल ते, कारण आम्हाला हे मार्केट आज जवळ आहे आणि हेच याच मार्केटमध्ये गावची लोकं सगळं सामान भरतात. इथे बघू शकता गावची ST गेलेली आहे आणि यांनी मुलांसाठी खाण्यासाठी खाऊ आणला चहामध्ये खाण्यासाठी आणि दूध आणलं. आता खाऊ म्हणजे काय, म्हसका पाव. तर इथे खूप छान भेटतो म्हसका पाव, जो लोकल आहे आणि ते खूप छान लागतं. तर ते घेतलं आणि मग आम्ही पुढचा प्रवास चालू केला. तर मी रिक्षात बसले नव्हते, त्यांना बोललं मला रिक्षात बसायचं आहे, मला सोडून कुठे चालले आहेत. तर बोलत आहेत तू येऊ शकतेस आता, कारण आता हा तुझा एरिया आहे, तुला माहीत आहे. मग आम्ही रिक्षात बसलो आणि बिरवाडीचं हे हायस्कूल आहे आणि बघू शकता गावचे हायस्कूल पण खूप छान झालेले आहेत आता. आणि इथे मस्त छोटे छोटे बंगले आहेत, ते इतके सुंदर आहेत ना. बिरवाडी सोडून पुढे गेल्यानंतर आम्हाला दिसली आमच्या गावची नदी, काल नदी, जी सावित्रीला मिळते आणि ती पूर्ण सुकली होती, कारण कडक ऊन पडलेलं आहे, एवढं पाणी नाही आहे नदीला, कारण या नदीला खूप पाणी असं असतं आणि ही रायगडवरून येते. तर इथे बघू शकता हे आहे काळीसीचं मंदिर आणि त्यानंतर इथे छोटे छोटे छानसे बंगले आहेत आजूबाजूला. त्याचबरोबर नदीजवळ असल्यामुळे आणि माती पण जवळ असल्यामुळे वीटभट्ट्यासुद्धा दिसत आहेत रस्त्याने आणि खूप छान असा प्रवास आमचा झाला. रस्ते मस्त होते आणि आमच्या गावाला जायला पण रस्ता खूप छान आता बनवलेला आहे, मस्त डांबरीकरण झालेलं आहे. आणि आता ही शेवटचं गाव आहे जिथे MIDC संपते आणि पुढे गावं सुरू होतात. तर ते गाव आहे सोलमकोंड आणि आम्ही हे गाव पार करून आता आम्ही आमच्या गावामध्ये जाणार आहोत. तर मस्त असा प्रवास झालेला आहे आणि इथे आहे या गावचं मंदिर, जे की पूर्वीपासूनच आहे. आणि फायनली आम्ही आमच्या गावामध्ये पोचलेलो आहोत आणि हे गाव आहे दहिवड आणि इथे बोर्ड लागलेला आहे आमच्या मंदिराचा, सोन्या मारुती सप्त्याचा. तर इथे एंट्री केलेली आहे आणि सेकंड घरच माझं आहे.
आणि घे रिक्षा.
आंब्याचा मोहर पडलेला आहे, आंब्याचा मोहर पडलेला आहे. हा? कुठे? ए नको काढू, नको काढू, नको काढू. हा असू दे, नको काढू. हा लावा इथे आंब्याच्या इथे खाली लावा. सरप्राईज दे, सरप्राईज आईला, आईला सरप्राईज, आईला सरप्राईज. आईला सरप्राईज. गँग आली तुमची. रिक्षा नीट.
आणि आम्ही घरी पोचलो तेव्हा आईंसाठी सरप्राईज होतं. आम्ही गावी येणार होतो हे माहीत होतं, पण कशी येणार हे माहीत नव्हतं. तर अचानक आल्यामुळे आई एकदम खुश झाल्या, मुलंही खूप खुश होते आजीला भेटून, कारण आई आजोबांमुळे मुंबईला येत नाही, डोंबिवलीला येत नाहीत, त्या सध्या गावीच आहेत आणि त्यामुळे ह्यांची भेट वर्षांनी बहुतेक झाली, त्यामुळे सगळेच खुश होते. गणपतीला ओम आला होता पण आवनी नव्हती, त्यामुळे खूप खुश झाल्या होत्या आई, कारण आवनीला वर्षांनी बघित आहेत. आणि इथे बघू शकता गावी आल्या आल्या पावसाने मस्त काळोख केलं आहे आणि खूप सारं वारं पण सुटलं होतं, आंबे हलत होते. आमच्या आजूबाजूला आंब्याची झाडं आहेत आणि इथे बघू शकता आजी नातवांबरोबर मस्त गप्पा मारते. आणि थोड्याच वेळात मस्त जोरात पाऊस आला आणि पावसाने मस्त गार असं वारं पण आणलं, छान थंड झालं होतं. गरमीचा एकदम दिवसभराचा जो त्रास होता तो एकदम कमी झाला आणि मस्त वाटलं. गावचं वातावरणच वेगळं असतं, एकदम प्रसन्न. आणि ते बघू शकता मुलं खेळायला बसली आहेत, आजी पण आहे बरोबर त्यांची. तर मंडळी हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.